अजून एक भेटला, बघू शकता. सो हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही जात आहोत आता आमच्या भाटीवरती. आमच्या खाडीमध्ये मुळे सध्या पडलेले आहेत खूप जास्त प्रमाणात. सो त्यामुळे बरेच जण काढतायत आणि मला बातमी समजले तर आपण कशाला मागे राहायचं म्हणून आपण जात आहोत, ते म्हणजे आमच्या खाडीत. तर मी एकटाच जात आहे. सकाळचा लुक बघा कसा आहे तो, विस्कटलेले केस आहेत नुसते. आणि अशा मी या बघा कांद्याच्या वाटेतनं असा सरळ जातो आहे इकडे ह्या दिशेला. तिकडे आपल्याला मुळे भेटतील भाटीवरती. तर बघूया, आता भरती लागलेली आहे माझ्या मते, तरी शोधीच बघूया किती काय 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 भेटतात ते. जेवढे भेटतील तेवढे आपले, नाही तर घराची वाट धरलं असाच झाला. तर चला जाऊया आता भाटीवरती. चला तर मग. ही बघा नुकतीच मित्रांनो भरती लागलेली आहे माझ्या मते, आणि त्यामुळे मला जेवढे मिळते तेवढे पटापट पटापट खरवडून काढावं लागणार आहेत. आणखी पाणी बघूया, पाण्याची हळूहळू हळूहळू उंची वाढते. ही बघा भरतीला लागलेलं आहे पाणी. तर चला तर मग जाऊया पलीकडे. तर ही बघा मित्रांनो आमची भाट. आपण म्हणतो जिकडे पाणी सुकून अशी जमीनवरती येतात ते का आमच्या कोकणामध्ये भाट म्हणतात. आणि अशाच जागी मुळे पडलेले असतात. कधी एखाद्या वेळी ते सकाळचे वरतरी येतात किंवा आपल्या कोयतेन खरडवायला लागतं. आता ही माझी पिशवी आणलेली आहे मी, ही बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्या आतमध्ये हे बघा एवढी लांब, देखो शस्त्र देख सकते हैं आप, ऐसी कोयती है. सो इससे सबको निकालने का है. सो चला तर मग जाऊया. बघू शकता पाणी भरतीला आलेलं आहे आता. आणि तिकडे पुढे कालवावाली पण गेली आहेत, दिसत नाही तिकडनं ना तुम्हाला ह्याच्या कॅमेरामध्ये एवढं प्रॉपर दिसणार, आणखी खूप लांब जातात ते त्यांना कालवा काढण्यासाठी. पण आपण इकडे जवळपास बघूया मुळे मिळतात का. बघू शकता तुम्ही, हा हा इकडे एवढे बुडबुडे येत आहेत, ते तरंगण्यासारखे वेव्ज येत आहेत. हे म्हणजे काय आहे तर ॲक्च्युली इकडे मासे फिरतायत. भरतीच्या टायमिंगला जे मासे येतात ते ह्या अशा फासवामध्ये येतात. ह्याला फासव पण एका प्रकारे म्हटलं जातं. ही खोंड असते ती एका साईडने वाहत गेली ना की याला फासवसुद्धा म्हटलं जातं. तर आम्ही आता तिकडे जात आहोत, बघूया या पाण्याच्या कडे लगोलग मुळे मिळत आहेत. मित्रांनो हा बघा, मी असाच पाण्यावरनं मध्ये आलो आणि मला स्टार्टिंगला दोन असे मुळे दिसलेत लाईनीमध्ये. हा बघ, हा पहिला इकडे मुळा दिसतोय, ह्याला उचलूया आता. चल रे, हा पहिला आलाय. तसाच हा बघा अजून एक हा बघ कसा रुतलेला आहे, कोयतीन काढण्याची गरज नाही. अजून एक भेटला आहे, मो मोठा मुळा आहे. अजून असे भेटतील या पाण्यामध्ये माझ्या मते वाटतं. शोधूया. हे बघा अजून एक पाण्याच्या वर स्वतःहून येत आहेत, आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही आहे. हा बघा हा पण एक मोठा मुळा आहे चांगला, हा एक भेटला आहे. हा पण पिशवीमध्ये जातो आता. हा बघा मस्त दिसतोय, खूप छान दिसतोय असा कलर याचा. हा पण एक भेटला आहे. अजून एक अजून मिळतात का बघूया कुठे. तर मित्रांनो हे बघा मी आता चप्पल माझे काढलेले तिकडे साईडला, कारण कसं असतं जर तुम्हाला समोरासमोर पाण्याच्या वर आलेलं दिसत नाही तर बरेच वेळी पायी असं चालायचं असतं. तर पायी चालताना आपल्याला बरेच वेळी पायाला असे सहजपणे लागतात पुळणीमध्ये असले तर वरच्यावर. हे बघा मी अनुमानित चालतो असा आणि काही प्रॉब्लेम नाही इकडे. इकडे असं कसं ओपन आहे, खडपं बिडपांचा एवढा जास्त काही प्रॉब्लेम नसतो, तर सहजपणे तुम्ही पायाने चेक करून जाऊ शकता. तर मी एक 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 जागी चेक करतो. हा बघा मला असाच इकडे भेटला हा एक दिसला म्हणून सहजपणे वरती ते टोक आलेलं बाहेर, हे बघा दिसला मला. तर तुम्हाला पण या म्हणजे येईल ब्लॉगची कसं असता कसं असता ज्या मनापासून मेहनत करतो ना त्या मेहनतीक यश येऊकच हवा, आणि नाही इला तरी प्रयत्न करतच राहू. हा बघा एक ते एक छोटा तर छोटा एवढासा तरी भेटला आहे. हा बघा सहज खरडवीत होतो तुमच्या समोरच मी, आणि हा भेटला. मुळे होतो तो पण भेटलो. आणि त्याच्यासोबत हे बघा रंगणंसुद्धा एक भेटलेलं, असं सहज आपण काढलं व खरडवून. आपण जाऊया पिशवीमध्ये. हा बघा अजून एक भेटला. ऊ रंगना. हम्म.
हा बघा मित्रांनो, पायाला लागला माझ्या. आपण मोठा रंगणा आहे, आपण बघू शकता. शिंपल्यांमधला अजून एक प्रकार, ह्याला खुबरं बोलतात. हे दोन तीन तीन चार वर्षापूर्वी आमच्या इकडे बीचला खूप जास्त प्रमाणात होती, लोक <laughs> रोज न्यायची, पण आता यांचं प्रमाण खूप कमी झालं आहे. हे बघा खुबरं आहेत, ह्याच्या आतमध्ये हे बॉईल करून ह्याच्या आतमधली जी मांस असतं ना ते काढून टूथपिकने काढून खाल्लं जातं किंवा फ्राय करून पण खूप भारी लागतात किंवा सारामध्ये. हे बघा, कधी बघितलं नसेल तुम्ही निरखून बघा, ह्याला खुबरं बोलतात. वन मोर मित्रांनो, मोठा आहे वाटतं हा खूप मुळा. हा बघा वरती असाच होता आणि हा बघा काढलेला आहे मी. What big size, आतमध्ये गेला तो. टू इन वन मिले मुळे और रंगने. आपण बघतो एवढ्याशा शेलमध्ये चांगला मोठा मांस असलेला जिवंत असलेला प्राणी असा वावरतो, इकडे तिकडे फिरतो. यांचं खाणं मला नेमकं एक्झॅक्टली माहीत नाही, पण हे कसे फिरतात ते तुम्ही बघू शकता. ते क्रॉल करत असे घासपडत घासपडत जातात, ज्या प्रकारे आपण म्हणू शकतो विंचू असतो ना त्याच प्रकारे. आता तो बघा, तो विंचू बघा छोटासा आहे, बघा कसा मूव्ह करतोय तो. हा बघा, तसंच ह्या प्रकारे हा सुद्धा आहे. फिर से एक सक्सेसफुली मिळत जातात सोपेपणे, कारण की अणवाणी फिरतोय त्यामुळे लगेच पायाला लागतात. अशा प्रकारे पायाला लागतील किंवा वाटतं असं खरडून मिळतील, तिकडे असं शोधतोय मी. जैसा भगवान देगा वैसा अपन लेने का, क्या ज़्यादा बडबड नहीं करने का क्या. तर एकदा पुन्हा मिळालेली आहे ही बघा मित्रांनो. आता ऊन वाढत चाललेलं आहे, नाही म्हटलं तुम्ही दहा दहा वाजले असतील, दहा वाजूनच गेले असतील, कारण की आम्ही अजूनही स्टील शोधतो आहोत, आम्हाला भेटत आहेत, तर आपण कशाला थांबायचं. हे बघा, मी सहजपणे आत्ता पण तुमच्याशी बोलता बोलता नॉर्मली पायां असे चालत होतो, नाचत होतो रेतीमध्ये. आणि बघा माझ्या अंगठ्याला लागला आहे, तुम्ही हा काढतोय बाहेर. हा बघा भेटला. कोयतीची काय सध्या गरजच नाही, कारण की असेच आपले पा रेतीत नाचून मिळतात. तर आपला साठा खूप होतो या मुळ्यांचा, तर दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे बघा खूप जास्त प्रमाणात असे रंगणे आणि मुळे साठवलेले आहेत मी, आणि अजून काढायचे आहेत. बघूया कसे भेटत आहेत ते एक एक प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला हे कांदळवन आहेत, बघू शकता किती आहे. आणि हे आतमध्ये असं पाणी गेलेलं, आमच्या इकडे असं चिपी पण म्हणतात, आमच्या इकडे म्हणतात, ब तुमच्या इकडे काय म्हणतात हे तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे असे चिपीमध्ये चिपी म्हणतात. आणि तुम्ही बघू शकता साईडला असे खूट लावलेले दिसत आहेत, ते ॲक्च्युली वाहनाचे खूट आहेत. मोठी जाळी लावून जेव्हा भरतीला पाणी येतं तेव्हा ते खूट लावले जातात.
कारण की आतमध्ये जे मासे येतात त्यांना पकडण्यासाठी. आणि खूप चांगली पद्धत आहे आमच्या इकडची. तर अजून स्टील आम्ही शोधतोय, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत राहा व्लॉगमध्ये आणि पूर्ण व्लॉगची मजा घ्या. कशा प्रकारे आम्ही मुळे काढले आणि कशा प्रकारे काढायचे असतात हे मी तुम्हाला दाखवतो आहे. सो एन्जॉय करा व्लॉगला. हा बघा असाच होता. असं काय काय जणांचं घर एकदम ह्या अशा कांदळवनांच्या जवळच आहे आणि बाजूला खाडी. अशांना पण अशी मजा मिळते असं घर जवळ असल्यास. आणि हीच आहे आमची लाईफस्टाईल. <coughs> कारण की हे अनुभवणं फक्त तुम्ही कोकणात येऊन अनुभवू शकता, नॅचरल नॅचरलप्रमाणे आणि नॅचरली नेचरशी कनेक्ट राहून. कारण की बरेच जण हे लांब लांब ना फॉरेनर्स येतात आणि ह्या गोष्टींना तरसत असतात, आवर्जून येतात ते, कारण की त्यांना ही लाईफ जगायची असते, नेमकी एक्सप्लोअर करायची असते की बा आम्ही कोकण आम्ही कोकणची माणसं एवढ्या नेचरशी का कनेक्ट आहोत, कशा प्रकारे कनेक्ट आहोत. मित्रांनो आता टायमिंग झाला आहे, आता तुम्ही बघू शकता वाजले किती आहेत. मी आलो होतो नाही म्हटलं तरी दहा वाजलेत, मला वाटलं अकरा वाजले असतील, पण हे बघा दहा वाजलेत आत्ताशी. तरी ऊन बघा डोक्यावर आलं आहे ऊन, आता बघू शकता डोक्यावर ऊन आलेलं आहे. आणि आम्हाला आता जावं लागणार आहे कारण की खूप वेळ झाला आहे पिशवीचं वजन बघू शकता. आणखी बघा पिशवी भरलेली आहे फुल फुल म्हणजे त्याप्रमाणे खूप जास्त भरलेली आहे. बघूया जाता जाताना काय मिळतं का, आणि तुम्हाला दाखवतो मी घरी जाऊन की किती आहेत ते रंगणे आणि श मुळे आपण काढलेले. तर चला आता घरी जाऊया. आणि ऊन पण वाढत चाललं आहे, कपाळावर टोपी नाही आणली आहे मी घालायला, टिबिडी गोल होऊ शकते माझी. तर चलताना घरी जातो आहोत आम्ही आणि पिशवीमध्ये एवढे भरले आहेत ऑलरेडी. आणि ह्या अजून एक जातो आहे, ह्या बघा समोर अजून एक पुढे पण असतील, उभाच आलेला आहे. हा मित्रांनो कसा कलर वाटतो तुम्हाला? मला खूप आवडला बघा, काय मस्त कलर आहे, खूप आवडला, भारी वाटला मला हा कलर. हा बघा, how is this, so nice looking, खूप भारी दिसतोय. हा कसा आहे, खूप भारी दिसतोय ना. हा पण भेटला आपल्याला अजून एक. तर आम्ही चाललो होतो आता पाण्याच्या पलीकडे. पाणी बघा, हे बघा मासे कसे जात आहेत ते, बारके बारके कुर्ले दिसत आहेत. <laughs> मी चालतो असे पुढे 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 पळतात. बघा आमच्याकडे यांना हडगेसुद्धा म्हटले जातात, त्यांनी हे कामाचे नसतात काय, नुसती अशी छोटीशी पिलवी असते ती वाढत असते. तर मित्रांनो कंटाळलो आहे खूप मी आणि जरा फ्रेश व्हायसारखं वाटतंय. आहे ना आपल्यासमोर एवढी मोठी खाडी, जाऊया जरा दोन बुडके मारून येऊया, खूप कंटाळा आला मला. मला पोहताना दाखवतो कसा पोहतो तुम्ही.
तर मित्रांनो इकडे डायरेक्ट खोंड आहे, पाणी माझ्या गळाच्या वर आहे आणि आता झोत पण स्टार्ट आहे. आता हे बघा मी इकडे पुढे जाताडीच आहे, पुढे अजून खोल आहे आणि मी पुढे जाऊ नाही शकत कारण की पाणी मला ओढू शकतं आतमध्ये, कारण की भरती आहे पाण्याला आता दाट, सो त्यामुळे. तर मित्रांनो बॉडी कशी वाटली तुम्ही सांगा मग नक्की. अजूनही एवढी फार ड फार डेव्हलप नाही झालेली आहे, थोडी हळूहळू हळूहळू ग्रोथ चालू आहे, पण बॉडी कशी आली तुम्ही मला नक्की सांगा, कारण का आपण आपण असं कोकणी असं. तर मित्रांनो हे बघा आई माझी मुळे रंग याच्यामध्ये ओतते. हे असे मुळे, त्यासोबत दोन असे मोठे कवे भेटलेले आणि हे बघा असे आहेत मुळे. तर मित्रांनो हे बघा एवढे मुळे आहेत आपल्याकडे, हे बघा एवढे मुळे आहेत. तर याला धुवूया आणि मस्तपैकी आता सार बनणार आहे माझ्या आईकडनं विथ ग्रेव्ही. तर तुम्ही पण या खायला, मग तुम्ही पण जा कधीतरी काढायला मुळे बिळे, तुमच्या इकडे अशी खाडी असेल किंवा कुठे मुळे पडत असेल तर. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा तुमचाच चॅनल आहे, सो आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. मला सांगा तुमचा हा व्ह्यू कसा आहे ह्या व्हिडिओबद्दल. So thanks for watching my vlog आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये.